हाय एव्हरीबडी, नमस्कार. How are you? How do you do? I am fine everybody. ही बघा आमचा गोल्या कसा आहे. गोल्या नातू आहे माझा, नातू आहे. लाजलं ग लेकरू, लाजलं. अरे गोल्या, मोबाईल मध्ये बघ. त्याला दुनियाचा मोबाईलचा कट्टाळा आहे बघा. हे जगातलं न पहिलं पोरगा असेल की ह्याला मोबाईलची आवड नाही. ह्याला आवड आहे भांडी आपटायची, मिरच्या खा, तंबाटी खा, बटाटी खा, हाय का नाही? आता बघतोय मारक्या बैलावानी. हाय का ना माझ्यावानी शेम टू शेम हाय ना गोल्या? अंकलवर गेलाय, हाय ना सोन्या अंकलवर. तर हाय नमस्कार. आठ दहा दिवसानंतर आज आपला व्हिडिओ पहिल्यांदाच का नाही पडलेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांना माझं अभिनंदन करा. खूप जणांना माझ्या आठवण येत होती. माझ्या गोल्याला तर एवढी आठवण येत होती की गोल्या डायरेक्ट पुण्यावरनं मोठ्या गाडीत आला आहे का नाही इकडं? हो आला का नाही तू इकडं पुण्यावरनं माझ्याकडं?
डोळे दाखव, डोळे, डोळे दाखव, डोळे,
चांगलं डोळं दाखव.
डोळे दाखव, डोळे, डोळे दाखव, डोळे आईला.
आबाळलंय आलं या आमचा गोल्या आहे. झोपेतनं उठला का? झोप लागली ह्याला. आणि गोल्या हा का चालाय बी शिकलाय. थांबा तुम्हाला दाखवते. चाल रे पिल्या.
पापा कर मग, पापा चला या.
बसायचं नाही, चालायचं चालायचं. तो कसा हाताला टेकान देऊन मी हे नाही केलं, त्याने टेकान दिलंय हाताला.
सोडा ना. या चल. या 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 या.
अरे देवा, हा का गोल्या चलतोया. चलायला शिकला ग बया, चलायला शिकला आमचा गोल्या.
You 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 you. चल वरती चल. हम्म, चढा वरती.
हो का, पायात चुन म्हणून काट पण टोचलं.
हम्म हम्म.
तर तुम्हाला काय बदल वाटत असेल है का नाही आज माझ्याकडं? साक्षी, तुला माझ्यात काय बदल वाटतो का ग?
वाटतंय ना नवीन.
तर माझ्या संग कोण बोलतोय हा हे तुम्हाला मी दाखवते. तर हे आपली काय बाई काट ग लय टोचायला लागला तर.
चप्पल घाला की पायात.
हा काय आमचा गोलू
अयो.
काय घ्यायला लागलं? काय काय आहे तिथं? खेळू दे की त्याला, सारखं त्याच्या मागं पळतीये, खेळूनच देत नाही त्याला मोकळ्या मनानं. इथं काय शिटी आहे बे तवा, शिटीमध्ये चालतं. केस सुद्धा इचरले नाहीत मी अजून.
तर ही साक्षी आहे बघा. हे तर नव्हतं का एकदा तिचं हे झालतं ढवळ जेवण नवव्या महिन्यातलं, इथं पाळणा ही बांधलेला आठवतंय का तुम्हाला? तर बघा तो गोल्या एवढा झाला, तुम्हाला दाखवलाच नव्हता. हे का नाही? जा गोल्या पाण्याला.
जा जा जा.
रडू नको मम्मी, मी पाण्याला जातो, पाण्याला जातो, पाणी घेऊन येतो.
बघतोय.
लका हसकी आपट. अरे मी गाणं म्हणली, त्याला वाटलं की मी खरंच पाण्याला जायची की नाही ठाव.
तो का जा मामा, जा, बाय, जा, बाय, जा.
जा पाण्याला,
जा जा.
नाहीतर जा आपली कपडे धुवा जा. जेवला का? जेवला? ते हांडा राहू दे इकडं. तू जेवण केलं का?
नाही म्हणा नाही.
हा म्हणतोय की जेवण केलं का? का ढेकर दिले? पडशील इकडं.
चल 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 चल.
लय पाय आल्यापासून लयच वळवळ वळवळ करत असन हाय ना,
हो का, हो का, कसं करतो रे. चल, लय घाबरतो जीवाला तर.
पडायचं भ्या वाटत असेल अजून. तर ह्या आठवड्यामध्ये का नाही मला व्हिडिओ टाकायला बी जमलं नाही, काहीच नाही.
इकडं वरती हो.
<clears throat> तर तुम्ही म्हणता राधा एवढ्या बांगड्या हातात कसं काय?
तुला घरात कोंडली.
आपण का नाही एका पाहुण्यांच्या लग्नाला गेलो होतो, त्यामुळं का नाही सगळ्यांना अशाच बांगड्या होत्या, सगळ्यांना अशाच बांगड्या भरलेल्या त्या. आणि ही साडी माझी लग्नातलीच आहे, मी लगेच ब्लाऊज पण शिवून घेतला बघा. मी अर्ध्या तासात अर्जंट, मला साडी जर आवडली का नाही मी अर्जंट जम्पर शिवत असते, तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे. लगेच अंगात घालायचा, लगेच त्याचा बोळणा करून टाकायचा. ही लग्नातली ही साडी आपल्याला आयराला दिलेली आहे आणि ह्या बांगड्या. आणि आता व्हिडिओ करायला का जमलं नाही, तर थोडासा प्रॉब्लेम होता, गोंधळ होता, त्याच्यामुळं काय नाही <clears throat> आपल्याला व्हिडिओ करायला जमलं नाही. आता प्रॉब्लेम काय होता, अडचणी काय होत्या, ही तर तुम्हाला हळूहळू हळू समजणारच, कारण ह्या आठ दिवसामध्ये काय काय झालं आणि काय काय नाही ही पण तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. गोलू बाबा मटण नाही आणलं खायला? हाय का आग हाय का घरी?
हा
त्याला मटण लय आवडतं म्हणून म्हणावं लागतंय.
पडतो मामा.
मला माहित आहे आज जयंती आहे म्हणून.
त्याच्यामुळं का नाही आपलं असंच म्हणलं, कारण गोल्या कसं आहे, लहान पोरगं आहे आणि त्याला का नाही चिकन मटन लय आवडतं, त्यामुळं आम्ही त्याला तसंच चिडवतो. त्याला काय खायचं म्हणलं की ते तसंच म्हणतं बावा खायचा आहे. तर कुणाकुणाच्या घरातले लेकरं बारकी बावा म्हणतात, <laughs> मटणाला म्हणतात बाऊ हाय बाऊ.
इकडे
आणि बऱ्याच दिवसानंतर का नाही साक्षी आलेले आहे आपल्या घरी,
तरी ये चल.
त्याच्यामुळं म्हणलं चला एक व्हिडिओ तर करावं. आणि व्हिडिओचा व्हिडिओचा विषय असा आहे की आठ दिवस व्हिडिओ टाकलं नाहीत, मला बरंच कॉल पण येत होतं की राधा व्हिडिओ का टाकत नाही. मग सांगत होते त्यांना थोडंसं अडचणीत आहे त्यामुळे व्हिडिओ टाकत नाही. रोज म्हणायचे आज टाकते आज टाकते, पण टाकायला काय जमलंच नाही. अगं आत्ताशी मोकळा मोकळा वेळ भेटला मला व्हिडिओ करायला. ती पण जीवूरला गेली होती, जीवूरला गेली होती, आता जस्ट जीवूरवरून आली. तर हे बघा हे माझं नवीन कानातलं,
कितीला बसलं?
कानातलं लय महाग बसलं की अगं.
असं किती बसलं?
आणि अकरा हजाराचं मी पहिलं कानातलं केलं बरं का, त्या अकरा हजाराचं कानातलं अकरा अकरा हजाराच्या कानातल्याचं मला का ना बावीस हजार पाचशे रुपये आलं.
अठरा एक हा
मला लय इतका आनंद झाला ना, लय आनंद झाला. मला वाटत होतं की मी पैसेच घ्यावं म्हणलं कानातलं नग, कारण पैसे लय दिसत होतं बावीस हजार म्हणजे. मग परत त्याला मी म्हणलं नाही पैसे घेतलं तर म्हणलं खाण्यावरच जाणार आहे. मग म्हणलं पैसे नग म्हणलं त्यात थोडंफार पैसे टाकून म्हणलं दुसरंच कानातलं घ्यावं. मग ह्या का हे थोडं पैसे टाकलं.
जरा मोठं घ्यायचं होतं ना साईज.
हा वापरायला काय होतं त्याला वापरायला
मोठं पण छान वाटतंय जरा.
नाही लय मोठं पण मला गोड दिसत ग, आणि नकली असल्याने दिसतं.
माझं आहे माझं आहे बघा तसं.
मी बऱ्याच जणांच्या कानात बघितलं तर नकली असल्याने दिसतंय, म्हणून मी आपलं बारकच घेतलं वापरायला. आणि सूट पण होतंय ना ह्याच्यावर. हे आता ते लग्नासाठी हे गहाणच ठेवलं होतं, पण लग्नासाठी सोडवून आणलं होतं, नाही तर घरात नसतं आपल्या काय. घरात फक्त का नाही चिंध्या. हा बघा गोल्या पडचन की गोल्या तिकडून घसरगुंडे हाय की घसरत घसरत यायचं.
बघा काय आता माझ्या बघा कुठे.
बारका होता तेव्हा तिकडून घसरत येत होता. तर सगळ्यांना दत्त जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि माझं कानातलं कसं वाटतंय ते पण सांगा. आणि लय बी पिवळी पिवळी पण असल्यावर पण का नाही कसं दिसते ते सांगा. आणि ह्या बांगड्या सहजासहजी मला आवडत नाही त्या बरं का. मला मा सवय आहे बांगड्यांची, कसली माहिती आहे का, प्लेन बांगड्या घालायचे, पण त्यातमध्ये यूट्यूब स्टार इन्स्टा स्टार म्हणून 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 हो का इतक्या बांगड्या भरलेल्या आहेत त्या. तर चला आजपासून आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली म्हणायचं. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय.